सौभाग्याच्या, श्रद्धेच्या आणि सातत्याच्या नात्याचं प्रतीक म्हणजे वटपौर्णिमा. कोल्हापुरात आज वटपौर्णिमेचा पारंपरिक उत्साह पाहायला मिळाला. वडाच्या वृक्षाभोवती प्रदक्षिणा घालून पूजा अर्चना करत महिलांनी अखंड सौभाग्यासाठी व्रत केलं. कोल्हापुरातही यंदाची वटपौर्णिमा नवविवाहितांसाठी खास पर्वणी ठरली आहे. कोल्हापुरात आज वटपौर्णिमा मोठ्या भक्तिभावानं आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहर आणि परिसरातील मंदिरं, सार्वजनिक वडवृक्ष परिसरांमध्ये महिलांची उपस्थिती लक्षवेधी होती. नवविवाहितांसह अनेक महिलांनी पारंपरिक साडी, नथ, गजरा घालून सज्ज होऊन वडाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घातल्या. सौभाग्याची कामना करत स्त्रियांकडून वडाची पूजा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि कथावाचन देखील करण्यात आलं. वटपौर्णिमा म्हणजे पतिव्रतेच्या श्रद्धेचा उत्सव. या दिवशी सावित्रीनं आपल्या पतीच्या प्राणांसाठी यमराजाशी युक्तिवाद करत त्याला पुन्हा जीवन दिलं, अशी पौराणिक कथा आहे. त्यामुळं या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. या निमित्तानं शहरातील विविध मंदिरांमध्ये धार्मिक कथा, भजन, सत्संग यांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील लक्ष्मीपुरी, कसबा बावडा, ताराबाई पार्क आणि टेंबलाबाई परिसरात वडाच्या झाडांभोवती भक्तिभावानं पूजा करत महिलांनी आपल्या नात्याच्या दृढतेचा संकल्प पुन्हा एकदा व्यक्त केला. वटपौर्णिमा म्हणजे सौंदर्य, श्रद्धा आणि संस्कृती यांचा एकत्रित संगम. कोल्हापुरातही यंदाची वटपौर्णिमा नवविवाहितांसाठी खास पर्वणी ठरली आहे.